हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे का? कुठल्याही औषधांशिवाय, कुठल्याही व्यायामाशिवाय एकदम जादूची काठी फिरवल्यासारखं तुमचं वजन कमी करायचं आहे का? आणि असं वाटतंच ना, काही काही ना व्यायाम करणं जमत नाही, तर आहारामध्ये वेगळेपण केलं तर ते म्हणजे आपल्या मनाशी केलेलं युद्धच असतं. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन अशा सवयी सांगणार आहे की ज्या सवयी तुम्ही फॉलो केल्या तर तीस दिवसात, हो फक्त तीस दिवसामध्ये तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला ड्रास्टिक चेंज. कित्येकदा काय होतं, आपल्यातले किती जण हे जिमला जाऊ शकत नाही किंवा व्यायाम करू शकत नाही. व्यायाम केला तर वेल अँड गुड, पण अशा वेळेस गरजेचं असतं तो चांगला आहार घेणं. आपलं वजन कमी करण्यासाठी ऐंशी टक्के डाएट आणि वीस टक्के व्यायाम महत्त्वाचा असतो. तर वीस टक्के जर तुम्हाला जमत नसतील तर ऐंशी टक्के तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर मित्रांनो, या आधीचे आपले दोन व्हिडिओ आहेत ज्यामध्ये मी सकाळपासून रात्रीपर्यंत आहार कसा घ्यायचा आणि जो आहार इतका सिंपल आहार आहे की जो घेतल्यामुळे तुमचं वजनामध्ये झालेला फरक तुम्हाला जाणवेल, हा मी व्हिडिओ बनवला होता. त्याच्यावरती मला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी thank you so much. पण त्यावरती मला अशा देखील कमेंट आल्या की आम्हाला आहार देखील चेंज नाही करायचा, व्यायाम देखील नाही करायचा, पण काहीतरी अशा गोष्टी सांगा की ज्यामुळे आमचं वजन हे कमी होईल. तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त ह्या तीन सवयी, फक्त ह्या तीन सवयी तुम्ही सोडल्या तर तुमचं वजन हे कमी होणार आहे. जो तुम्ही आहार घेत आहात तो आहार घ्या, पण मी सांगितलेल्या ह्या तीन गोष्टी तुम्ही पूर्णपणे सोडून द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्ही आज केलेलं वजन आणि तीस दिवसानंतर केलेलं वजन तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात. तर मित्रांनो, आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देखील आता मनावर घेतलेलं आहे. त्यांनी देखील ओबेसिटी यावरती आता लोकांना जागृत करण्याला सुरुवात केली आहे की वजन कमी करणं किती गरजेचं असतं आणि याला आता सुरुवात झालेली आहे. कारण जगामध्ये दहा पैकी आठ लोकांमध्ये हा प्रॉब्लेम असतो, ओबेसिटी असते. जाड झाल्यामुळे काय होतं, वेगवेगळे कुठले ना कुठले आपल्याला आजार चालू होतात. एकतर आपल्याला बीपी नाही तर शुगर चालू होतो, थायरॉइड चालू होतो, पण हे सगळं वेट वाढल्यामुळे होत असतं. जर तुम्ही बारीक असाल, स्वस्थ असाल तर आजार, कित्येक आजार हे तुमच्यापासून दूर राहतात. त्यामुळे बारीक होणं हे फक्त चांगलं दिसण्यासाठी नाही तर चांगल्या आरोग्यासाठी, तुमच्या चांगल्या आत्मविश्वासासाठी देखील तितकंच गरजेचं असतं. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली सवय जी तुम्ही सोडणार आहात पुढच्या तीस दिवसांसाठी ती म्हणजे आहे साखर खाणे. हो, साखर हा पदार्थ तुम्ही पुढच्या तीस दिवसांसाठी पूर्ण म्हणजे पूर्णपणे बंद करणार आहात. साखर मी तर म्हणेल हे विषासमान आहे. साखर अजिबात खाल्ली नाही पाहिजे. साखरेमध्ये कॅलरीज असतात आणि त्या अशा अनावश्यक कॅलरीज असतात की ज्यामुळे आपली चरबी ही वाढत असते. साखरेमुळे कोलेस्ट्रॉल वाढतं, हृदयविकाराचा धोका देखील वाढतो.
आजकाल प्रत्येक गोष्टीमध्ये साखर असते. तुम्ही बाहेरून एखादे ज्यूस आणले विकतचे, फ्रुट्स ज्यूस, त्यामध्ये साखर असते. जे काही चटरफटर आपण खात असतो, बिस्किट्स असतो, त्या सगळ्यामध्ये भरभरून साखर टाकलेली असते आणि साखर ही अजिबात चांगली नसते. आत्ताच्या संशोधनामधून हे देखील कळलेलं आहे की बाळ हे दोन वर्षाचं होईपर्यंत तुम्ही त्याला साखर देऊ नका, हे त्याच्या पुढच्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर मित्रांनो, पुढच्या तीस दिवसांसाठी तुम्ही साखर पूर्णपणे बंद करणार आहात. सा-, चहा सकाळी घ्यायची लोकांना सवय असते. जर तुम्ही एकदा चहा घेतला तर त्याच्यामध्ये दोन चमचे साखर असते, तीन वेळा घेतला तर किती आणि मग महिन्याची साखर किती होते. सो तुम्ही हे चॅलेंज स्वीकारून बघा, तीस दिवस तुम्ही साखर खाणार नाही आहात आणि तीस दिवसानंतर जेव्हा तुम्हाला तुमचं वजनामध्ये झालेला फरक जाणवेल, तुम्ही हे आयुष्यभरासाठी नक्की पाळाल. साखरेमुळे मूड स्विंग्स होत असतात. बघा, तुम्ही जर थोडे दिवस तुम्ही चहा घेतला नाही तर तुमचं डोकं दुखतं, पण तीन दिवस दुखेल, पण त्याच्यानंतर दुखणार नाही. जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर तुम्हाला ही गोष्ट पाहणं खूप महत्वाचं आहे. ताणतणाव वाढतो, मूड स्विंग्स होतात, त्याचा स्किनवर देखील परिणाम होतो. तुम्ही कित्येक मोठमोठे सेलिब्रिटीज देखील बघा, ते देखील त्यांच्या आहारामधून त्यांनी देखील साखर पूर्णपणे बंद केलेली आहे. सो हाच आपला पहिला पॉइंट आहे, साखर खाण्याची किंवा गोड पदार्थ खाण्याची सवय तुम्ही पूर्णपणे बंद करणार आहात. तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारच्या मिठाई असो, चॉकलेट्स असो, बिस्किट्स असो, जे काही आहे किंवा काही तुम्ही पदार्थ बनवत असाल त्यामध्ये देखील साखर नकोय आणि साखरेचे पदार्थ नकोय. हे आपण नेक्स्ट तीस दिवसांसाठी करणार आहोत. ही आपली पहिली सवय आहे जी आपण मोडणार आहोत. नेक्स्ट पॉइंट असा आहे की जंक फूड आणि बाहेरचं खाणं. पुढचे तीस दिवस फक्त तुम्ही बाहेरचं खाऊ नका. तीन टाइम जेवा, पण क्वालिटी जेवा. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण यावरती देखील मी व्हिडिओ बनवले आहेत आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे की तीन टाइम देखील काय खायचं आहे. तर तुम्ही तीन टाइमच जेवा, पण क्वालिटी जेवा. पण त्या तीन टाइमच्या मध्ये जी लोकांना सवय असते काहीतरी घ्यायचं आणि पोटामध्ये भरायचं, बिस्किट्स खा, हे खा, चटरफटर खा, तर हे सगळं पूर्णपणे बंद करणार आहात पुढच्या तीस दिवसांसाठी. सो जे काही अधूनमधून खाण्याची किंवा बाहेरचं खाण्याची जी सवय असते, हाच आपला दुसरा पॉइंट आहे की ते खाणं आता आपण तीस दिवसांसाठी पूर्णपणे बंद करणार आहे. तर मित्रांनो, सकाळचा नाश्ता झाला की दुपारच्या जेवणामधला कालावधी किंवा दुपारचं जेवण झालं आणि रात्रीचं जेवण असताचा मधला कालावधी, त्यामध्ये तुम्ही काहीही खाणार नाही आहात, बाहेरचं खाणं पूर्णपणे बंद करणार आहात. हे फक्त आपल्याला पुढचे तीस दिवस करायचं आहे, कारण लोकांना बाहेरचं खायची सवय असते. इथून पुढे एखादा सण, एखादा काहीतरी कार्यक्रम असेल, सॅटर्डे संडे असेल किंवा आपल्याला वाटतं की आज मी बाहेर जाऊन खाणार, पण ह्या महिन्यातले किंवा आत्ताचे इथून पुढचे तीस दिवस तुम्ही काहीही खाणार नाही आहात. जेव्हापासून तुम्ही हे डाएट ऍक्सेप्ट कराल, तीस दिवस फक्त खाऊन बघू नका. मी तुमच्यासोबत माझे काही फोटो शेअर करते. हा माझा आहे आधीचा फोटो ज्यामध्ये माझं वजन हे ऐंशी किलो होतं आणि हा माझा नंतरचा फोटो आहे ज्याच्यामध्ये मी माझा तीस किलो वेट लॉस केलेला आहे. कुठलंही व्यायाम न करता, कुठल्याही प्रकारचं औषध न घेता. तर हे पॉसिबल झालंय ह्याच चांगल्या सवयींमुळे ज्या मी अवलंबल्या आहेत आणि ह्याच तीन गोष्टी ज्या मी सोडल्या आहेत. तर मित्रांनो, मी म्हणत नाही की आयुष्यभरासाठी तुम्ही हे करत राहा, बाहेरचं खाणं बंद करत राहा, पण जर तुम्हाला वेट लॉस करायचं आहे तर तुम्हाला हवं ते वेट मिळेपर्यंत तरी तुम्ही हे करू शकता, हे नियम पाळू शकता आणि ह्यामुळेच तुमच्या वजनामध्ये झालेला ड्रास्टिक चेंज तुम्हाला नक्की जाणवेल. सो पहिला पॉइंट होता की साखर, साखर खायची, गोड पदार्थ खायची सवय तुम्ही सोडणार आहात. दुसरं म्हणजे जंक फूड आणि बाहेरचं जे काही खाणं आहे ते तुम्ही बंद करणार आहात पुढच्या तीस दिवसांसाठी आणि त्यामुळेच तुम्हाला झाले, जाणवेल तुमच्यामध्ये झालेला बदल. सो आता शेवटची आणि तिसरी सवय ही आहे, ती सवय म्हणजे आहे पाणी. आपल्यातल्या कित्येक लोकांना कमी पाणी प्यायची सवय असते, त्यांना कळतच नाही की आपण कित्येक पाणी कमी पित आहे. पाणी शरीरासाठी इतकं गरजेचं आहे. रोजचं तुमच्या शरीरामध्ये अडीच लिटर पाणी जाणं खूप महत्वाचं असतं. पाणी कमी मिळा-, मिळाल्यामुळे देखील शरीरावरती खूप वाईट परिणाम होत असतात. सो ही पाणी कमी पिण्याची जी सवय आहे ना, ती आपण पूर्णपणे बंद करणार आहोत. आणि आता इथून पुढचे तीस दिवस तुम्ही फक्त करून बघा. खरं हे आयुष्यभरच करायला पाहिजे की पाणी जास्त प्या, पण ते कसं प्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमचं वेट लॉस हे शंभर टक्के होईल आणि तुम्हाला जाणवेल तुमचं झालेलं कमी वजन. सो सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळी उठल्यावरती तुम्ही कोमट पाणी पिणार आहात. त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू टाका किंवा मेथ्याचे दाणे रात्री भिजत घालायचे आणि त्याचं पाणी सकाळी कोमट करून प्यायचं, किंवा तुम्ही गरम पाण्यामध्ये लिंबू टाका आणि एक चमचा मध टाका. कुठलंही मध, मध ही भेसळयुक्त असतात. आजकालच्या कित्येक मधामध्ये देखील साखर असते, सो मध देखील चेक करा. सो रोज न चुकता पुढचे तीस दिवस तुम्ही सकाळी उठल्यावरती कोमट पाणी, मोठा ग्लास भरून कोमट पाणी, त्याच्यामध्ये लिंबू आणि मध टाकून प्या, किंवा रात्री मेथ्याचे दाणे भिजत घाला आणि सकाळी ते पाणी प्या. आज तुम्ही जर लिंबूचं पाणी पिलं असेल तर पुढच्या दिवशी तुम्ही मेथ्याचे दाणे प्या, हे देखील करून बघा. पण तीस दिवस रोज सकाळी उठल्यावरती कोमट पाणी हे गेलंच पाहिजे. ह्यामुळे तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जाईल. उठल्या उठल्या हे करणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. कोमट पाणी पिणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही दुपारचं जेवण जेव्हा होईल ते जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर तुम्ही पिणार आहात परत एकदा कोमट पाणी. तर मित्रांनो, जेवणाच्या आधी कधी पाणी पिऊ नका आणि जेवण झाल्यानंतर देखील क-, लगेच पाणी पिऊ नका. जेवणाच्या अर्धा तास आधी तुम्ही पाणी पिऊ शकता आणि जेवण झाल्यानंतर अर्धा तासाने पाणी प्या. कारण काय होतं, आपण जेव्हा जेवतो तेव्हा आपल्या पोटामध्ये अग्नी निर्माण होत असतो आणि त्यामध्येच आपलं जेवण, आपले फॅट्स हे बर्न होत असतात. पण जेवणानंतर लगेच जर तुम्ही पाणी पिलं तर त्याच्या अग्नीवरती तुम्ही पाणी ओतता आणि तो विझवता, मग तुमचे फॅट्स बर्न होणार आहेत का? तर अजिबात होणार नाहीये. लोकांना जेवताना देखील मध्ये मध्ये पाणी प्यायची सवय असते, पण ती पूर्णपणे बंद करा. ती सवय पूर्णपणे चुकीची आहे.
तर कुठली चांगली सवय आहे तर जेवणानंतर पाणी प्या. तुम्ही दुपारचं जेवण झाल्यानंतर देखील नॉ-, अर्ध्या तासाने नॉर्मल पाणी प्या आणि नंतर परत एकदा छोटा ग्लास कोमट पाणी प्या. त्यानंतर येते रात्र. रात्री देखील असंच करणार आहात की जेवणाच्या आधी अर्धा तास पाणी, जेवणानंतर अर्ध्या तासाने पाणी आणि झोपण्यापूर्वी कोमट पाणी. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी हे ऐकलंच आहे की कोमट पाणी पिल्यामुळे फॅट लॉस होतात, पण ते कसे, तर ते आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले. आधी सकाळी उठल्यावर पाणी पिणार, दुपारचं जेवण झाल्यानंतर देखील कोमट पाणी पिणार आणि रात्री झोपायच्या आधी देखील कोमट पाणी पिणार. कित्येकदा काय होतं, आपल्याला दिवसभरामध्ये कधीतरी असं वाटतं की आपल्याला भूक लागली, पण ती भूक नसते तर आपल्याला लागलेली तहान असते. तुमच्या शरीराला पाण्याची खूप गरज आहे. सो अडीच लिटरची बॉटल भरून ठेवा. तीस दिवस हे करून बघा, वेट लॉस मध्ये होईलच, तुमच्या वजनामध्ये झालेला फरक तुम्हाला जाणवेल आणि तुम्ही हे पुढचं आयुष्यभर नक्कीच पाळा. पण तीस दिवस स्वतःला देऊन बघा, मी तुम्हाला चॅलेंज देते की तुमचं वेट नक्कीच कमी होईल. सगळ्यात पहिलं म्हणजे साखर तीस दिवस खाणार नाही आहात, साखर खायची सवय सोडणार आहात. दुसरं म्हणजे बाहेरचं तुम्ही पूर्णपणे बंद करणार आहात. बाहेरच्या खाण्यामध्ये सोडा असतो, मैदा असतो, त्यामुळेच तुमचे फॅट्स कॅलरीज वाढत असतात, चांगल्या कॅलरीज नसतात त्या, ते बंद करणार आहात. तिसरं म्हणजे कमी पाणी पिणं बंद करणार आहात आणि जास्त पाणी पिणं चालू करणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारे या तीन सवयी सोडा आणि तुमच्या बॉडीमध्ये झालेला चेंज बघा, चमत्कार बघा. तुमची चरबी ही नक्कीच लोण्यासारखी विरघळेल, यामध्ये शंकाच नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे तीन पदार्थ, ह्या तीन सवयी जर तुम्ही सोडणार असाल तर कमेंटमध्ये ऍक्सेप्ट करा हे चॅलेंज आणि लिहा की मी करणार आहे, मी रेडी आहे पुढच्या तीस दिवसांसाठी. तुमचं वजन आज चेक करा आणि तीस दिवसानंतर मला सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. साखर बंद, कधीतरी मधूनच वाटेल थोडीशी मी खाऊन बघतो, थोडंसं गोड खाऊन बघतो, अजिबात नाही तीस दिवस. आणि जर तुम्हाला डायबिटीज असेल, बीपी असेल तर प्लीज हे सगळं फॉलो करण्याआधी तुमच्या डायटिशियनचा सल्ला घ्या. कुठलेही डाएट प्लॅन किंवा कुणीही दिलेले उपाय हे फॉलो करण्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा आणि डायटिशियनचा सल्ला घेणं गरजेचं असतं, कारण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं आणि त्या प्र-, प्रमाणे त्याने आहार घेणं हे गरजेचं असतं. तर ह्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत शेअर करा ज्यांना वेट लॉस करायचा आहे. तुम्हाला माझ्याकडून अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवे असतील ते देखील कमेंटमध्ये मेन्शन करा, मी त्याच्यावर देखील व्हिडिओ बनवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आपलं आरोग्य हीच आपली खरी संपत्ती असते. हे शरीर, हे म्हणतात ना देह देवाचे मंदिर, तर खरंच आहे ते. त्यामुळे तुमच्या शरीराला चांगल्याच गोष्टी खायला द्या ज्या तुमच्यासाठी चांगल्या आहेत, कारण त्याचाच परिणाम आपल्या मनावरती होत असतो, आपल्या आत्मविश्वासावरती होत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ आलेले समजतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.